नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन सिरीजमध्ये, जिचं नाव आहे इयत्ता सहावी नवोदय प्रवेश परीक्षा दोन हजार सव्वीस विषय गणित. तर चला आपण पाहूयात त्यातलं प्रकरण क्रमांक एक, संख्या व संख्या पद्धतीमधला स्वाध्याय एक पॉईंट एक. त्यातला पहिला प्रश्न आहे सात लाख त्रेपन्न हजार तीनशे सत्तावन्न ही संख्या पुढीलपैकी कोणती? तर आपल्याला सर्वात सर्वप्रथम हे जाणून घेणं गरजेचं आहे की सात लाख म्हणजेच किती हजार, तर सात लाख म्हणजेच सातशे हजार आणि आपल्याला संख्या दिली आहे सात लाख त्रेपन्न हजार म्हणजेच सातशे त्रेपन्न हजार. तर तर आपण बघूयात की हे कोणत्या ऑप्शन नंबरमध्ये आपल्याला याचं उत्तर मिळेल. ऑप्शन नंबर एक काय आहे, सातशे त्रेपन्न तीनशे सत्तावन्न. तर आपल्याला इथे सातशे त्रेपन्न दिले, आपल्याला काय पाहिजे, सातशे त्रेपन्न हजार पाहिजे. तर आपण त्यानंतर ऑप्शन नंबर बी बघू, त्यात दिले सातशे त्रेपन्न हजार, परंतु नंतर काय दिले तीन सत्तावन्न, तर ते तीन सत्तावन्न नसून तीनशे सत्तावन्न आहे, त्यामुळे ऑप्शन नंबर बी पण आपलं चुकीचं आहे. त्यानंतर ऑप्शन नंबर सी दिले सातशे त्रेपन्न हजार तीनशे सत्तावन्न, म्हणजेच हे आपलं उत्तर बरोबर आहे. त्यानंतर ऑप्शन नंबर डी आपल्याला बघायची गरज नाही, आपलं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी. त्यानंतर प्रश्न क्रमांक दोन आहे एक, चार, सहा, आठ आणि नऊ हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून त्यापासून बनवलेली सर्वात मोठी पाच अंकी संख्या कोणती? तर आपल्याला सर्वात मोठी संख्या बनवायची असेल तर आपण सुरुवातीला मोठ्यात मोठे अंक घेत असतो, त्यामुळे यातील सर्वात मोठा अंक आहे नऊ, त्यानंतर त्यापेक्षा लहान अंक आहे आठ, त्यानंतर आहे सहा, त्यानंतर आहे चार आणि त्यानंतर आहे एक. तर आपलं उत्तर आलं अठ्ठ्याण्णव हजार सहाशे एक एक्केचाळीस आणि ते आहे आपल्या ऑप्शन नंबर बीमध्ये, त्यामुळे आपला ऑप्शन नंबर बी हे बरोबर उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक तीन आहे किमान सहा अंकी संख्या आणि कमाल चार अंकी संख्या यामधील फरक किती आहे? तर आपल्याला अगोदर हे जाणून घेणं गरजेचं आहे की किमान म्हणजे लहानात लहान आणि कमाल म्हणजे मोठ्यात मोठी. तर किमान सहा अंकी संख्या आपली आहे ही आणि त्यानंतर कमाल चार अंकी संख्या आपली आहे नऊ हजार नऊशे नव्याण्णव आणि आपल्याला त्यातील फरक विचारला म्हणजेच आपल्याला त्यांची वजाबाकी करावी लागणार आहे. तर बघा, दहातून नऊ गेले, शून्यमधून नाही नऊ जाणार नाही, त्यामुळे आपण एक हातचा घेतला, दहातून नऊ गेले एक, त्यानंतर इकडं नऊमध्ये नऊ, इकडं शिल्लक राहिले नऊ, त्यानंतर नऊमधून नऊ गेले शून्य, नऊमधून नऊ गेले शून्य, त्यानंतर या दहाने इकडे नऊला हातचा दिलेला होता त्यामुळे ते राहिले नऊ. आपलं उत्तर आलेलं आहे नऊ हजार एक, ऑप्शन नंबर सी.
त्यानंतर प्रश्न क्रमांक चार आहे, दशमस्थानी नऊ असलेली विविध अंकांचा वापर करून बनणारी किमान संख्या कोणती? किमान म्हणजेच लहानात लहान संख्या कोणती? आणि दशमस्थानी नऊ विचारलेत आपल्याला, तर आपल्याला option number A, option number B आणि ऑप्शन नंबर सी आणि डीमध्ये सुद्धा दशकस्थानी नऊ हा अंक दिलेला आहे. तर त्यापैकी आपल्याला सर्वात लहान कोणती संख्या आहे ते शोधायचे. तर आपण सुरुवातीला बघितलं ऑप्शन नंबर ए आणि बीमध्ये एक हजार एक हजार आहेत आणि सी आणि डीमध्ये दोन दोन हजार आहेत. म्हणजेच सी आणि डी हे काय झालं, मोठे झाले, म्हणून आपले ते ऑप्शन चुकीचे आहेत. त्यानंतर ए आणि बीमध्ये बघू आपण एक हजार न एक हजार ब्याण्णव मोठे आहेत की एक हजार दोनशे नव्वद मोठे आहेत. तर निश्चितच एक हजार दोनशे नव्वदपेक्षा एक हजार ब्याण्णव ही संख्या लहान आहे, त्यामुळे आपल्याला किमान संख्या काढायची होती. तर आपलं उत्तर असणार आहे ऑप्शन नंबर ए. प्रश्न क्रमांक पाच आहे, पाच हजार पाचशे पंचावन्न ही संख्या या प्रकारे लिहिली जाते. म्हणजेच ऑप्शन नंबर एमध्ये काय दिलं आहे, पाच हजार पंचावन्न. हे आपलं ऑप्शन चुकीचं असणार आहे, कारण आपल्याला काय सांगितलं आहे पाच हजार पाचशे पंचावन्न. ऑप्शन नंबर मी बीमध्ये काय दिलं आहे पाच हजार पाचशे पाच, म्हणजे हे पण आपलं ऑप्शन चुकीचं आहे. त्यानंतर काय दिलं आहे पाच हजार पाचशे पन्नास, हे पण आपलं ऑप्शन चुकीचं आहे. त्यानंतर ऑप्शन नंबर डीमध्ये काय दिलं आहे पाच हजार पाचशे पंचावन्न, म्हणजे निश्चितच हे आपलं उत्तर बरोबर असणार. त्यानंतर प्रश्न क्रमांक सहा आहे, कमाल ते किमान अशा क्रमांमध्ये संख्यांचा कोणता गट आहे? कमाल ते किमान म्हणजेच अगोदर सर्वात मोठ्या संख्या आणि त्यानंतर त्यापेक्षा लहान, त्यापेक्षा लहान अशा संख्या. म्हणजेच आता ऑप्शन नंबर एक आहे एक्क्याऐंशी हजार चारशे सत्तावीस, त्यानंतर सोळा हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर, त्यानंतर ब्याऐंशी हजार तीनशे एक्केचाळीस. हा क्रम कसा आहे, चुकीचा आहे, कारण एक्केचाळीस हजार चारशे सत्तावीसपेक्षा सोळा हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर तर छोटे आहेत, परंतु ब्याऐंशी हजार तीनशे एक्केचाळीस हे या संख्येपेक्षाही मोठे आहेत. म्हणजेच ऑप्शन क्रमांक एक आहे चुकीचा आहे. त्यानंतर ऑप्शन क्रमांक बीमध्ये सोळा हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर, त्रेसष्ट हजार एकशे अठ्ठ्याहत्तर, सोळा हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर ही संख्या त्रेसष्ट हजार एकशे अठ्ठ्याहत्तरपेक्षा लहान आहे, म्हणजेच हा ऑप्शनसुद्धा आपला चुकीचा आहे. त्यानंतर ऑप्शन क्रमांक सीमध्ये एक्क्याऐंशी हजार चारशे सत्तावीस, त्यानंतर ब्याऐंशी हजार तीनशे एक्केचाळीस ही संख्या काय आहे एक्क्याऐंशी हजार चारशे सत्तावीसपेक्षा मोठी आहे. ही संख्या आपली इथे पाहिजे होते, त्यामुळे हा पण आपला ऑप्शन काय आहे चुकीचा आहे. त्यानंतर ऑप्शन क्रमांक डीच राहिला आहे फक्त, म्हणजेच आपलं उत्तर काय असणार आहे ऑप्शन क्रमांक डी. आणि यामध्ये बरोबर अगोदर सर्वात मोठी, त्यानंतर त्याच्यापेक्षा छोटी, त्यापेक्षा छोटी आणि त्यापेक्षा छोटी असा क्रम आपल्याला दिलेला आहे. म्हणजेच कमाल ते किमान या प्रकारे हा क्रम दिलेला आहे.
त्यानंतर प्रश्न क्रमांक सात आहे, एक, शून्य, तीन, चार आणि पाच हे अंक वापरून बनणारी लहानात लहान विषम संख्या आहे. मग आता बघायचं आहे की सगळ्याच विषम संख्या आहेत का आहेत का तर हो, सगळ्याच विषम संख्या आहेत, पण त्यापैकी लहानात लहान विषम संख्या बघायची आपल्याला. तर ऑप्शन क्रमांक एमध्ये काय दिलं आहे? एक हजार तीनशे पंचेचाळीस. ऑप्शन क्रमांक बीमध्ये दिलं आहे एक हजार चारशे त्रेपन्न. त्यानंतर ऑप्शन क्रमांक सीमध्ये दिले एक हजार पाचशे त्रेचाळीस आणि ऑप्शन क्रमांक डीमध्ये दिले एक हजार चारशे पस्तीस. तर यापैकी सर्वात लहान संख्या आहे आपली एक हजार तीनशे पंचेचाळीस, जी की विषम पण आहे, म्हणून आपला ऑप्शन क्रमांक ए बरोबर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक आठ आहे, जर प्रत्येक ओळ, प्रत्येक स्तंभ आणि प्रत्येक कर्ण यामध्ये लिहिलेल्या संख्यांची बेरीज समान असेल तर एक्स, वाय आणि झेड यांच्या किमती क्रमशः लिहा. तर प्रत्येक ओळ, त्यानंतर प्रत्येक स्तंभ आणि प्रत्येक कर्ण यांची बेरीज काय असली पाहिजे? समान असली पाहिजे. तर आपण बघूयात की एका ओळीची किंमत काय येते आपल्याला एका स्तंभाची. आठ आणि तीन अकरा, अकरा आणि चार पंधरा, म्हणजेच आपलं उत्तर काय असणार आहे? पंधरा हे उत्तर असणार आहे. त्यानंतर आपण आडवी बेरीज करून बघू, चार आणि नऊ तेरा, त्यानंतर तेरा आणि दोन पंधरा, म्हणजेच आडवी पण बेरीज काय येते आपली पंधरा येते. त्याचबरोबर कर्णांची जरी बेरीज केली तरी आपली तीच यायला पाहिजे. तर आपण बघूयात आडवी बेरीज करून, आठ आणि एक नऊ, त्यानंतर नऊमध्ये किती मिळवल्यानंतर पंधरा उत्तर येईल? तर बरो निश्चितच उत्तर आहे की नऊमध्ये आपल्याला चार मिळवावे लागतील, त्यानंतर आपलं उत्तर येईल सहा मिळवावे लागतील, त्यानंतर आपलं उत्तर येईल की पंधरा. आता एक्सची एक्सची किंमत तर आपल्याला मिळाली आहे की सहा. त्यानंतर आता आपण झेडची किंमत काढू. इथे जर एक्सची किंमत सहा असेल आणि इथे जर दोन असेल, सहा आणि दोन झाले आठ, तर आपल्याला आठमध्ये सात ही संख्या मिळवावी लागेल, त्यानंतर आपलं उत्तर येईल पंधरा. या ठिकाणी आपल्याला झेडची किंमतसुद्धा मिळालेली आहे सात. त्यानंतर वायची किंमत काढण्यासाठी नऊ आणि एक दहा, त्यानंतर दहामध्ये आपल्याला पाच मिळवावे लागतील, त्यानंतर आपलं उत्तर येईल पंधरा, म्हणजेच वायची किंमत काय असणार आहे पाच. तर क्रमशः विचारलेल्या किमती किमती असल्यामुळे एक नंबरला
आपल्याला क्रमशः किमती विचारलेल्या असल्यामुळे एक्सची किंमत असणार आहे आपली सहा, त्यानंतर वायची किंमत असणार आहे आपली पाच आणि झेडची किंमत असणार आहे आपली सात. म्हणजेच सहा, पाच आणि सात हे आपलं ऑप्शन क्रमांक एकमध्ये असल्यामुळे ऑप्शन क्रमांक एक आपला बरोबर असणार आहे.